गॅसलायटिंग ही एक खूपच सूक्ष्म पण प्रभावी अशी मानसिक खेळी आहे. ही सरळ समजण्यासारखी नसते, कारण ती तुमचं सत्य हळूहळू डावलायला लावते. नार्सिसिस्ट व्यक्ती हळूहळू अशा गोष्टी सांगतात, असं काही झालंच नाही, तू खूप ओव्हर रिॲक्ट करतेस, तुला समजतच नाही काही. आणि आपण विचार करतो, कदाचित तेच बरोबर असतील. हळूहळू आपण स्वतःवरची स्वतःवरच शंका घ्यायला लागतो. गॅसलायटिंगचा मुख्य उद्देश असतो नियंत्रण मिळवणं. नार्सिसिस्ट व्यक्तींना तुमच्या भावना, निर्णय आणि विचारांवर कंट्रोल हवा असतो. ते तुम्हाला तुमच्या अनुभवांवर विश्वास ठेवू देत नाहीत. त्यामुळे तुम्ही त्यांच्या सत्यावर अवलंबून राहता. तुला आठवत नाही बरोबर, तू पुन्हा चुकतो आहेस, हे सगळं ऐकून ऐकून तुम्ही तुमचा आवाज हरवता आणि तेव्हा त्यांचं नियंत्रण पूर्ण होतं. सगळ्या नार्सिसिस्ट लोकांचं वागणं उघड नसतं, काहींचं सटल असतं. कधीकधी ते सहानुभूती दाखवतात, काळजी घेणं दाखवतात, पण तीही एक योजना असते, एक गेम असतो. मी तुझ्यासाठी हेच बेस्ट समजतो, माझ्याशिवाय तुझं कोणी नाही. हे शब्द प्रेमासारखे वाटतात खरे, पण त्यामागे उद्देश असतो तुम्हाला कमकुवत ठेवण्याचा. ही एक मॅनिप्युलेशन टेक्निक आहे, सहानुभूतीच्या मुखवट्याआड लपलेली. गॅसलायटिंगचा सापळा ओळखा आणि सुटका करा. जर तुम्हाला वारंवार तुमचं सत्य अमान्य केलं जात आहे, जर तुम्ही नेहमी गुन्हेगार म्हणजे गिल्टी वाटून घेताय, तर क्षणभर थांबा आणि स्वतःला विचारा, मी खरंच चुकीचं आहे का, की मला चुकीचं दाखवलं जात आहे? गॅसलायटिंगचा सापळा समजून घ्या, स्वतःच्या भावना ओळखा, विश्वास ठेवा, तुमचं सत्य, तुमची आठवण खरी आहे. तुम्ही एकटे नाही आणि तुम्ही यातून बाहेर पडू शकता. सो हा मेसेज शेअर करा, हा व्हिडिओ शेअर करा, कारण तो कुणाच्या तरी डोळ्यात प्रकाश आणू शकतो. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या लोकांशी शेअर करा, कारण तुमचं एक क्लिक कुणाच्या आयुष्याला दिशा देऊ शकतं. धन्यवाद.